आशांचा छत्री मोर्चा धडकला यवतमाळ जिल्हा परिषदेवर. वेतनवाढीसह शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी. शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटनेच्या वतीने सोमवारी विशाल छत्री मोर्चा काढण्यात आलाय. शहरातील विविध मार्गाने मार्गक्रमण करीत हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. यावेळी प्रलंबित मागण्यांचं निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलंय. राज्य शासनाच्या निर्णयाप्रमाणे जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येत नाही, त्यामुळे शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी व थकीत मानधन अदा करावे. केंद्र सरकारने सन 2015 पासून आशा स्वयंसेविकांच्या मानधनात वाढ केली नाही, तेव्हा महाराष्ट्र सरकार एवढी मानधन वाढ केंद्र सरकारने द्यावी. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 पासून मानधन अदा करून फरक बिलाची रक्कम देण्यात यावी. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या PIP नुसार 4 हेडवरच मानधन वाढ द्यावी. राज्य शासनाने आशा स्वयंसेविकांना दिवाळी भाऊबीज देण्याची घोषणा केली, परंतु अद्यापही शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. शासन निर्णय निर्गमित करून भाऊबीज देण्यात यावी. जिल्हा स्तरावरून दरमहा वेतन चिठ्ठी देण्याचा आदेश देण्यात यावे. आरोग्यवर्धनीचे मानधन दर महिन्याला देण्यात यावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. स्थानिक श्रमशक्ती भवन येथून विशाल छत्री मोर्चाला सुरुवात करण्यात आली. भर पावसात काढण्यात आलेला हा संविधान चौक, नेताजी चौक, नेताजी मार्केट मार्गे दत्त चौक, संविधान चौक मार्गे जिल्हा परिषदेवर धडकला आहे. यावेळी विजय ठाकरे, दिवाकर नागपुरे, सुनीता कुंभारे, माला इंगोले, विजया आत्राम, सुनीता सोनटक्के, राधा लिखेवार, सविता सिडाम, नंदा मुके, सुजाता पुणेकर, शुभांगी सिमरत, स्वाती गिरी, जास्मिन शेख, सुषमा कुळमेथे, रेखा होले, किरण कांबळे, उज्ज्वला पाझारे, ममता क्षीरसागर, अर्चना झिले, सविता वाघमारे, सविता आत्राम, मनीषा पेंदोर, शुभांगी पवार, सुकेशनी हरवले, विद्या लेंडे, अनुसया पुराम, शीला पाटील, सुनीता घारेकर, अर्चना कडू, शालू मानकर आदी शेकडो महिला उपस्थित होत्या. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
हमारी ताकद असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. कांदा माने लसणाला, अरे कांदा माने लसणाला, कांदा माने लसणाला, असा कसा देत नाही. थकीत मानधन, थकीत मानधन मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे. थकीत.